नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही सगळेजण माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मनापासून आभार. पन्नाशी नंतरच घरोघरी एक वाक्य चालू होतं नवरा बायकोंमध्ये की तुम्ही ना आजकाल खूप कोरडे होत चालला आहात. बायको नवऱ्याला म्हणते आणि नवरा पण बायकोला म्हणतो, तू पण आजकाल खूप रुक्ष होत चालली बरं का, खूप कोरडेपणा तुझ्या वागण्यात जाणवतो. असं हे संवाद घरोघरी आढळतात. तर ह्याच्या मागचाच कारण सांगते बरं का की असं का बरं होतं. तर एकतर 40-45 नंतर दोघांच्याही हार्मोन्समध्ये प्रचंड उलथापालथ झालेली असते आणि खूप शरीरामध्ये बदल घडत असतात. आणि सगळ्यात आपलं जे भावना हे असतं कंट्रोल करतात तर ते आपले हार्मोन्स. आणि हार्मोन्स जे काय असतात ते जलतत्वावर आधारित असतात. आणि आपल्या शरीरातलं जलतत्व कमी झालं की आपल्या वागण्या बोलण्यामध्ये सुद्धा रुक्षता येते. वागण्या बोलण्यात रुक्षता येते, मग तसंच आपलं वागणं बदलतं दुसऱ्याशी आणि आपल्यात खूप असा कोरडेपणा येतो. हे दोन्हीमध्ये होतं बरं का, की फक्त बायकांमध्येच होतं असं नाही, पुरुषांमध्ये सुद्धा होतं की त्यांच्या हार्मोन्समध्ये चेंजेस होत असतात आणि शरीरामध्ये हार्मोन्सचं प्रमाण कमी झालं म्हणजे जलतत्वाचं प्रमाण कमी होतं आणि कमी झालं की मग एकमेकांमध्ये अशी चिडचिड होते की तू आजकाल माझ्याशी नीट वागत नाही, तुझ्यात खूप कोरडेपणा आला आहे. तर असं काही नसतं, कोरडेपणा दोघांमध्ये तेवढंच प्रेम असतं, फक्त ते आपल्या शरीरातलं जे जलतत्व असतं ते असंतुलित झालेलं असतं. तुम्हाला अजून एक लक्षात येईल की बघा आपली 45 नंतर 50 नंतर आपली जी त्वचा असते ती सुद्धा कोरडी पडते. तुमच्या लक्षात पूर्वी जेवढी आपली त्वचा काही न लावता सुद्धा अतिशय तुकतुकीत अशी दिसते, पण अगदी 45-50 नंतर तुमच्या त्वचेवर असा कोरडेपणा येतो. म्हणजे काही जणं क्रीम लावतात, खोबरेल तेल लावतात वगैरे, पण जो मुळा शरीर जे आपल्याला देत असतं, निसर्गाने जे दिलेलं असतं तो कोरडेपणा येतो. अजून एक सांगते की बऱ्याच जणांना डोळ्यामध्ये आपले जे अश्रू आहे, लाळ आहे, घाम आहे, मलमूत्र आहे आणि मुख्य म्हणजे रक्त, हे सगळं जलतत्वाच्या अधीन आहे बरं का. त्यामुळे आपले डोळेसुद्धा बघा आपले कोरडे वाटायला लागतात. मग बरेच जण ह्याच्याकडे जातात, आय स्पेशलिस्टकडे आणि जातात आणि म्हणतात की माझ्या डोळ्याला ना खूप कोरडेपणा आलेला आहे. तर मग डॉक्टर काय आपले आय ड्रॉप्स देतात. तर हे जलतत्व आपलं असंतुलित झाल्यामुळे आपल्याला कोरडेपणा येतो.
तर तुम्ही एकदा प्रवासात बघा, प्रवासातसुद्धा आपल्याला आपल्याकडची पाण्याची बाटली संपते आणि मग खूप तहान लागते, तर तहान लागल्यावर आपण काय करायचं का, आता आपल्याकडे लाळ निर्मिती झालेली नाही, आपलं जलतत्व एकदम असंतुलित झालेलं आहे. तर ह्या सगळ्यावर तुम्हाला एक सोपा सुटसुटीत उपाय सांगते की आपण जलतत्व आपण परत संतुलित करू शकतो आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला काही त्याच्यात खूप काही अवघड नाही आहे, तर तुम्ही करू शकाल. आणि अगदी येता जाता करायचं आहे आणि कुठल्याही वयामध्ये सगळ्यांनीच केलं तरी चालेल. फक्त हा जो आपला 50 नंतर 55 नंतरचा जो प्रवास सुरू होतो तो आणखीन अवघड सुरू होतो. म्हणजे म्हणतात ना कोरडेपणा, डोळ्यातला कोरडेपणा, ठसका लागतं का, तर आपली लाळची निर्मिती कमी होते. म्हणून मग आपल्याला शरीरामध्ये हायड्रेट, शरीर आपलं ओलावा धरून ठेवण्यासाठी जलतत्व आपल्याला संतुलित करायला पाहिजे. तर हे जलतत्व कसं संतुलित करायचं, तर एक तर दिवसभर अगदी 8 ते 10 ग्लास मोजून पाणी प्यायचंच आहे. तसंच रसयुक्त फळं खा, रसयुक्त भाज्या खा, रसयुक्त फळं खा. हा झाला आहारातला आहे. बाहेर तुम्ही योगासनं करता, व्यायाम करता, फिरायला जा, निसर्गाच्या सानिध्यात जा, जेणेकरून तुमचं जलतत्व तुम्हाला निसर्गातली जी आर्द्रता असते तीसुद्धा तुमच्या, बघा तुम्ही सकाळी असतं तर सकाळच्या वातावरणामध्ये हे असतं, फ्रेश एअर असते आणि आपल्याला जलतत्व म्हणजे चेहऱ्याला असं खूप ताजंतवानं वाटतं. तर तेव्हा निसर्गाच्या ह्याच्यामध्ये, निसर्गामध्ये जलतत्व असतं, तर ते आपल्या चेहऱ्याला लागल्यावर आपल्याला असा गारवा मिळतो आणि आपल्याला खूप छान वाटतं त्याने. अजून एक सोपा उपाय सांगते, तुम्ही सगळ्यांनी म्हणजे पुरुषांनी करायचा आणि बायकांनी करायचा आणि बघा तुम्हाला त्याच्यात तर खूप फरक पडेल. तर आपली ही जी मुद्रा आहे, हे बोट जे आहे की नाही, आपली ही जी करंगळी आहे की नाही, ही जलतत्वाची आहे. एवढं तुम्ही अगदी लक्षात ठेवा. लहानपणी बघा आपल्याला, आता आपण नाही पण लहानपणी बघा शाळेमध्ये असताना आपल्याला वॉशरूमला जायचं असेल की आपण लगेच म्हणायचो, बाई बाई जाऊ का, आम्हाला जाऊ का, आपण हे बोट करायचं असं. तर हे जे आहे जलतत्व, आपल्याला मलमूत्राचा काही प्रॉब्लेम असेल म्हणजे युरिनचा प्रॉब्लेम असेल, असंतुलित झाला असेल तरीसुद्धा हे पहा, हे करंगळी, ही बाही करंगळी आणि अंगठा हे दोन जोडा बरं का, हे करंगळी आणि अंगठा असं, हां असं जोडा, दोन्ही हाताचं करायचं आणि अगदी तुम्ही येता जाता करा, पण सुरुवातीला तरी तुम्ही 10 मिनटं कंटिन्युअस करा. असं दिवसातनं किती वेळा करा, तुमचं आपोआप शरीराला एक आर्द्रता मिळायला चालू होईल. तसंच तुम्हाला प्रवासामध्ये तहान लागली, तहान लागल्यावर तुम्ही सुद्धा पाणी नाही आहे तुमच्याकडे किंवा जवळपास कुठे पाण्याची बाटली विकत मिळायची शक्यता कमी असेल तर तेव्हा तुम्ही अगदी बसमध्ये बसल्या बसल्यासुद्धा हे जलतत्व, जलमुद्रा, वरुणमुद्रा जी आहे ही करा.
तर हे पहा, हे अंगठा असं लावायचं आणि इथे लावल्यावर हे पहा, हे बोट असं खूप अगदी दाबायचं नाही, नकळत दाबायचं आहे आणि तुम्हाला एक तिथे ना छोटासा असा ठोका जाणवेल आहे बरं का, तर ती मुद्रा परफेक्ट झाली असं समजायचं. असं दोन्ही हाताची मुद्रा करून प्रवासात बसा, हळूहळू तुमच्या तोंडामध्ये लाळ निर्मिती तयार होईल. ज्यांना ठसका लागतो की नाही, येता जाता ठसका लागतो म्हणजे तुमच्या शरीरात ह्याची लाळेची निर्मिती कमी होते, त्यांनीसुद्धा ह्या मुद्रेचा अगदी येता जाता तुम्ही हे करा बरं का, उपयोग करा, यांनी खूप फरक पडतो. तसंच ज्यांना डोळ्याचा कोरडेपणा आहे, ड्रॉप्स आहे वगैरे सगळं कबूल आहे, पण जे आपल्या हातात आहे ते आपण करायचं. गार पाण्याचे हपके तुम्ही डोळ्यावर घेतले तरी छान वाटतं, पण परत थोड्या वेळाने परत डोळे कोरडे पडतात. तर त्यांनीसुद्धा ही वरुणमुद्रा आहे पहा, करंगळी आणि अंगठा असा जोडायचा आणि सलग 10 मिनटं करा आणि दिवसातनं हे 3-4 वेळा करा. बघा हळूहळू तुमच्या शरीरातली आर्द्रता, जलतत्व हे संतुलित व्हायला सुरू होईल आणि तुमच्या वागण्या बोलण्यातला सुद्धा जो कोरडेपणा आलेला आहे, जे तुम्ही नवरा बायको एकमेकाला टोकत असता की नाही की तू आजकाल कोरडी वागतो, बायको पण नवऱ्याला म्हणते अहो आजकाल तुम्ही ना माझ्याशी खूपच कोरडे वृक्ष, तुम्ही पूर्वीसारखे वागत नाही. तर ह्या सगळा जलतत्वाशी निगडीत आहे. तेव्हा दोघांनी मिळून ही किंवा दोघंही एकमेकाला आठवण करा की जे आपल्याला ही वरुण मुद्रा करायची आहे बरं का, TV बघता बघता करा है ना, तर ही मुद्रा नक्की करा अशी जी हां. आणि बघा त्याचे काय मला रिझल्ट्स तुम्हाला काय जे काय फरक जाणवेल तो मला नक्की सांगा, नक्की नक्की सांगा. आणि तुम्ही काय उपाय करता ते पण मला सांगा की तुमचं जलसंतुलन काय बिघडलं तर तुम्ही काय करता, तुम्ही नक्की मला कळवा. हां, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून.